दरवर्षीच्या अभूतपूर्व गोंधळाची गोडसाखरेच्या वार्षिक सभेची परंपरा यंदा खंडित. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सभा खेळीमेळीत आणि उत्साहात. शिवाजीराव खोत यांच्या प्रश्नांची चेअरमन प्रकाश पत्ताडे यांनी दिली दिलखुलास उत्तरे.
नजीकच्या काळातील दरवर्षीच्या अभूतपूर्व गोंधळाची गोडसाखरच्या वार्षिक सभेची परंपरा यंदा मात्र खंडित झाल्याची पाहायला मिळाली. आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याची चौपन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळात मोठ्या उत्साहात आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रकाश पत्ताडे होते. संचालक सतीश पाटील यांनी स्वागत प्रास्ताविकातच सर्वांच्या सर्वच प्रश्नांची उत्तरं देऊन सभा संपेल असं आश्वासन केलं. शिवाय यंदाच्या गळीत हंगामात दररोज सरासरी पस्तीसशे ते छत्तीसशे टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवून कारखान्याच्या यंत्रसामग्रीचे नूतनीकरण सुरू असल्याचं सांगितलं. कामगारांचा पगार नित्यनियमाने देण्यात येत असून त्यांच्या बळावरच यंदाचा हंगाम यशस्वी होणार असल्याची खात्री दिली. कार्यकारी संचालक सुनील महिंद यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. चेअरमन प्रकाश पत्ताडे यांनी गत हंगामात गाळपासाठी आलेल्या ऊसाला एफ आर पी पेक्षा एकशे नव्वद रुपये प्रतिटन दर जास्त दिल्याचं सांगून सभासदांना पंचवीसशे किलो साखर अल्पदरात देणार असल्याचं घोषित केलं. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणीही सहा महिन्याच्या काळात देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. शिवाय शिवाजीराव खोत यांनी लेखी मागणी केलेल्या आठ प्रश्नांची आणि त्यांनी ऐनवेळी उपस्थित केलेल्या प्रश्नांची दिलखुलास उत्तरे देत सभा खेळीमेळीच्या वातावरणात नेली. शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यानवार यांनीही यावेळी मनोगत व्यक्त करताना चेअरमन पत्ताडे यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याचं कामकाज सुरळीत चालू असल्याचं सांगून संचालकांकडून काही चुका होऊ लागल्यास आपण दोघेही मिळून त्यांना जाब विचारू असं आवाहन शिवाजी खोत यांना करत त्यांच्या प्रश्नांची धार कमी केली. यावेळी पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. व्यासपीठावर संग्रामसिंह कुपेकर, विद्याधर गुरबे, संतोष पाटील, बाळासाहेब मंचेकर, शिवराज पाटील, दिग्विजय कुराडे आदींसह अन्य संचालक, इतर मान्यवर उपस्थित होते. सभेला सभासदांची उपस्थिती देखील लक्षणीय होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.